नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या एस आर जीनियस अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आपण शिकत आहोत पोलीस भरती आणि त्यामधील दहा हजार प्रश्नांचे बुद्धिमत्तावरील घटकनिहाय विश्लेषण. आणि आज बुद्धिमत्ताचा भाग आहे तिसावा, म्हणजे या अगोदर आपण एकोणतीस भाग घेतले आणि प्रकरण कालचंच आहे आपलं कोडे सोडवा. कालचा भाग एक होता, आजचा भाग आपण दुसरा पाहूया. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग माझ्यासोबत कोडे सोडवा. हो ना, हा प्रश्न कितवा, अठ्ठावीसवा. काल सत्तावीस प्रश्न झाले होते माझ्या मते. हे दिसते ना व्यवस्थित की एकदा डार्क करू, एकदा डार्क करू. एक मग आता काय, त्रिकोण, चौरस व वर्तुळ यामध्ये सामायिक असलेला अंक कोणता? पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला आलेला आहे. बघा आपल्याला या तिन्ही आकृत्यामध्ये सामायिक असा अंक पाहायचा आहे, हो की नाही? काय म्हणते, सामायिक असलेला अंक कोणता? बघा पाच जर म्हणालो मी तर फक्त वर्तुळ आणि या चौरसामध्ये आहे, चार फक्त चौरसामध्ये आहे, फक्त दोनच असा आहे की हा त्रिकोणामध्ये आहे, वर्तुळामध्ये देखील आहे आणि चौरसामध्ये आहे. म्हणजेच काय येईल आपलं उत्तर, पर्याय क्रमांक दोन. अशावर विविध प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. आपण या अगोदर देखील अशा प्रकारचे प्रश्न बघितलेले आहेत, हो की नाही? यानंतर घेऊया, हे तर सोपं होतं. दिलेल्या आकडेवारीचा अभ्यास करून विचारलेले प्रश्न क्रमांक सहा ते नऊ नाही, एकोणतीस ते समोर पाहिजे होते. आणि हा प्रश्न आला होता सातारा जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतराला. बघा या ठिकाणी शहराची नावं दिलेली आहेत, भोर, म्हसवड, कोरेगाव, मेढा, आणि एकूण संख्या दिली, पुरुषांची टक्केवारी दिली आणि महिलांची टक्केवारी दिली, आणि त्यावरून आपल्याला विचारलं, प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. बघा कोणत्या शहरात महिलांची संख्या सर्वात कमी आहे? कमी, बघा या महिला आहेत आणि या ठिकाणी सर्वात कमी आहे, किती आहे? पंधरा टक्के. म्हणजे कोणत्या शहरात? मेढा या शहरात स्त्रियांची संख्या सर्वात कमी आहे आणि ती पंधरा टक्के आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपले योग्य उत्तर होईल, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, घेऊया समोरचं. हा बघा, अरे यार एकच प्रश्न होता याच्यावर, याच्यावर अनेक प्रश्न असू शकतात. बघूया समोर देखील आहे माझ्या मते, पण अनेक प्रश्न काढले होते. बघा आता हा घेऊया.
बारा अकरा तेवीस तेरा अठ्ठावीस पंधरा आणि हा काय आहे एकतीस सोळा आणि यक्स म्हणूया. हा प्रश्न पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला आलेला आहे. तर आपल्याला यक्सची किंमत शोधायची. असंच आहे ना, बरोबर आहे ना तिसा बोल. एक मिनिट, ठीक आहे. बघा आता काय होतं माहिती आहे का, बघा याच्यामध्ये काय केलंय, हा या दोघांची बेरीजच केली. काय केली, या दोघांची बेरीज केली. पहा अकरा अधिक बारा बरोबर किती, तेवीस. इथे तेरा अधिक पंधरा बरोबर किती, अठ्ठावीस. म्हणजेच काय, सोळा मध्ये किती मिळवावे म्हणजे एकतीस येतील, तर पंधरा मिळवावे म्हणजे एकतीस, म्हणजे एकतीस वजा सोळा बरोबर किती, पंधरा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर. ओके नाही, सोळा अधिक पंधरा बरोबर किती, एकतीस, म्हणजेच यक्स बरोबर किती आहे, पंधरा. पर्याय क्रमांक दोन. ओके, त्यानंतर करूया. त्यानंतरचा हा प्रश्न तुमच्यासाठी, रिकाम्या जागी योग्य अंक भरा. ठीक आहे, इथे लिहूया, इथे लिहूया तेवीस पाच आणि अठरा, इथे सतरा आठ नऊ आणि एकवीस या ठिकाणी सोळा. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असेल असं त्यांनी आपल्याला प्रश्न विचारला. अरे यार सोपा आहे की हे तर. आणि हा प्रश्न पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला आलेला आहे. सांगता येईल कोणाला, कोणी सांगू शकते? माझ्या मोबाईलमध्ये मेसेज येऊन नाही राहिले तरी मी वाट पाहतोय. तिथं कॉम्प्युटरवर मला मेसेज दिसत आहेत आणि इथे दिसत नाही. ओके ठीक आहे. मेळा Shriram cops lover okay good पंधरा म्हणते, ठीक आहे. हा चला तर हे सोडवा. आणि तुमच्यासाठी हा दहा सेकंदाचा वेळ अगदी सोपा आहे बरं का, अगदी सोपा आहे. बघा या ठिकाणी काय केलंय माहिती आहे का, या दोघांची बेरीज म्हणजे हा बघा ना, अठरा अधिक पाच बरोबर तेवीस, हो ना, आठ अधिक नऊ बरोबर सतरा, हो की नाही. हा पहिला जो आहे तो यांची बेरीज आहे, इथे देखील बेरीज होईल. मग सोळा आणि किती पाच एकवीस, सोळा आणि पाच किती एकवीस, म्हणजे त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय असेल, पाच ही संख्या यायला पाहिजे. पर्याय क्रमांक दोन. लक्षात तुमच्या? ओके ठीक आहे, घेऊया त्या समोरचा प्रश्न. चला तर मग हा प्रश्न तुमच्यासाठी बघा काय, डी टी जे झेड आणि प्रश्नार्थक चिन्ह, इथं क्यू जी डब्ल्यू आणि एम आणि इथे प्रश्नार्थक चिन्ह. तर बघा, आणि हा प्रश्न रायगड पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला आलेला आहे, हो ना. आता बघा काय होईल, तुमच्यासाठी वीस सेकंद करू. चला तर काय होईल, कोणी उत्तर दिलंय? नाही दिलं कोणी. बघा काय केलं या ठिकाणी, असं केलंय, डी याच्यामध्ये कितीचा गॅप आहे, ई आणि एफ दोनचा, डी ई एफ जी इथेही दोनचा गॅप असेल, एच आय इथेही दोनचा गॅप आहे, के एल इथेही दोनचा गॅप असायला पाहिजे एम नंतर, एन ओ आणि या ठिकाणी काय येईल पी. पी कुठं कुठं आहे, दोन ठिकाणी आहे, म्हणजे हा पहिलाही कटला आणि शेवटचा देखील कटला. ठीक आहे, आता त्याच्यानंतर काय करूया आपण, हा पाहूया, दुसरा पेन घेऊया. दुसरा कोणता पेन घेता येईल आपल्याला, हा घेऊ वाटलं. हा बघा, क्यू आर एस दोनचा gap, T U V W W X Y आणि झेड नंतर काय येईल ए बी, म्हणजे इथं काय येईल सी, पी सी. कोणता पर्याय येईल मग, पी आणि सी, हा पर्याय क्रमांक दोन. या ठिकाणी हा पी आहे आणि या ठिकाणी हा सी आहे. लक्षात तुमच्या, असं होतं ते दोन दोनचा फरक असलेलं उदाहरण. ओके ठीक आहे, पर्याय क्रमांक बी म्हणते ना, ओके. हा, त्यानंतर तर या प्रश्न क्रमांक तेहतीसवा काय म्हणतो, सतरा अडुसष्ट आणि अठ्ठावीस, अकरा बावीस आणि चौदा, तर एकोणपन्नास आणि नऊ किती.
हा प्रश्न विचारला होता अमरावती ग्रामीण पोलीस शिप सॉरी हा अकोला ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला. चला तर मग तुमच्यासाठी वीस सेकंदाचा वेळ. मुश्किल मग सात आठ सहा पाच कसे आहे? याच्यामध्ये पर्याय चुकलेत का? याच्यामध्ये पर्याय चुकले माहित आहे का? आपण हे कॅन्सलच करू वाटलं. गुड आफ्टरनून कोण आहे? Nandu Solanke, good afternoon. Okay, याच्यामध्ये पर्याय चुकले माझ्यावरती. त्रेसष्ट कसं येईल? सतरा चौक अडुसष्ट, सात चौक अठ्ठावीस, अकरा दोन्ही बावीस, बेसाती चौदा, सतरा चौक अडु अडुसष्ट, चार सत्ता अठ्ठावीस, अकरा दोन्ही बावीस, बावीस सात एकोणपन्नास, एक एकोणपन्नास नाही व्हायला, पाच जरी आलं तर नाही व्हायला ना, हो ना. बरं चला जाऊ दे, ते ऑप्शनच चुकलेत माझ्या मते. ओके, समोरचं घेऊया आपण. बघा हा काय म्हणतो बघा आता, तीस दोन सतरा. ओके, इथे काय आहे? बारा नऊ सोळा.
बत्तीस सात आणि इथे काय असेल. आणि हा प्रश्न विचारला होता नांदेड पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. तुमच्यासाठी वीस सेकंदाचा वेळ. सहा पंधरा दोन सतरा, इथे पंधरा पाहिजे होते ना, सोळा सात तेवीस. ओके, चला सांगा प्रश्न क्रमांक चौतीसवा. बघा बघा काय केलं माहित आहे का, या तीसची निम्मे केली वजा दोन, या तीसची निम्मे किती पंधरा अधिक दोन बरोबर सतरा. आता या बाराची निम्मे करा आणि अधिक किती होईल नऊ. बाराची निम्मे सहा अधिक नऊ बरोबर किती पंधरा. तशीच या बत्तीसची निम्मे करा, भागीला दोन निम्मे म्हणजे आणि अधिक हा मिळवा, सोळा अधिक सात बरोबर किती तेवीस. म्हणजे या ठिकाणी किती पाहिजे आपले तेवीस. पर्याय क्रमांक एक होईल असं, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, त्यानंतरच घेऊया पस्तीस. बघा आता काय म्हणते, हे वर्तुळ आहे, इथे पंधरा आठ दहा चार, या ठिकाणी वीस तेवीस सहा दहा आणि या ठिकाणी सात पाच सहा आणि इथे प्रश्नार्थक चिन्ह. हा प्रश्न रत्नागिरी पोलीस शिपाई भरती दोन हजार एकोणीस ला आलेला आहे आणि तुमच्यासाठी वीस सेकंदाचा वेळ. चला तर इथे सहा पाहिजे होते ना, इथे दहा सहा वीस सहा, इथे सहा आणि इथे पंधरा चार एकोणीस, एकोणीस मधून कोणाकोणाचं उत्तर आलं सव्वीस, सव्वीस मधून पंधरा कसं मी केलं इथं दहाला दहा बरोबर होतं ना, दहा आणि सहा, पंधरा आणि चार एकोणीस मायनस अकरा, एकोणीस मायनस अकरा आठ, वीस आणि दहा तीस मायनस सात तेवीस. बघा एक मिनिट काय होईल हा. या दोघांची बेरीज करूया, पंधरा अधिक चार वजा या दहा मधून एक वजा करूया, पाहूया येते का ते. एकोणवीस अधिक अकरा पाहिजे होता, वजा अकरा किती राहिले आठ आले. इथं तसंच करून पाहूया येते का. या दोघांची बेरीज किती, वीस अधिक दहा, ओके, मायनस काय होईल सहा मध्ये एक मिळवा, किती होईल तीस मायनस सात बरोबर किती. इथे देखील तसंच करू, या दोघांची बेरीज करू, सहा अधिक सात वजा पाच अधिक एक, हा किती झाला तेरा मायनस सहा बरोबर किती सात, पर्याय क्रमांक तीन. ओके, पर्याय क्रमांक तीन असं आपलं उत्तर होतं. खाली दहा आहे, हो ओके ओके, खाली दहाच होतं. Krishna Ban hi, good afternoon. Okay, Vanita Sapte seven good, cops lover Shubhangi Munde seven, okay ठीक आहे. येऊया त्यानंतरचं. ओके, हा घ्या छत्तीसवा. बघा छत्तीसवा काय म्हणते, एकदा लिहू मी इकडे. वीस एकोणवीस आणि एकोणतीस, ऐंशी शहात्तर आणि प्रश्नार्थक चिन्ह इथे वीस एकोणवीस आणि एकोणवीस. बोला काय होईल, एकोणीस शहात्तर, वीस सेकंद तुमच्यासाठी. हा बघूया आपण काय करता येईल ते. बघा या दोघांची बेरीज करू, वीस अधिक वीस गुणीला दोन करून पाहूया बरं, चाळीस दोन्ही ऐंशी होईल ना. आता इथे एकोणीस अधिक एकोणीस गुणिले दोन बरोबर अडतीस गुणिले दोन बरोबर किती? साठ आणि सोळा शहात्तर. शहात्तर आले ना? हो. आता इथे काय करूया, एकोणतीस अधिक एकोणवीस गुणिला दोन बरोबर किती? अठ्ठेचाळीस गुणिले दोन बरोबर किती? शहाण्णव आहे का पर्यायामध्ये? आहे ना, पर्याय क्रमांक एक शहाण्णव. असं होतं हे आपलं उदाहरण. ठीक आहे, समजलं तुम्हाला? अशा प्रकारे हे दोघांची बेरीज करून त्याची दुप्पट करायची. बंद कर, घेऊन जेवढं चाललं तेवढं की नाही. ओके, हे घ्या, इथे पाच पाहिजे माझ्या मते. घ्या, करा ना, करा करा ना.